रामकृष्ण हरी मित्रांनो, म्हटलं मी येतो, तुम्हाला पण कंटेंट भेटेल.
काय बोलतोय?
आलो मी इथं व्हिडिओ घेऊन. काय म्हणताय मम्मी आज?
मिसळ.
थांबा एक मिनिट थांबा. ओके, आता बडबडो. काय बनतंय आज?
मिसळ मिसळ सरा.
तुम्ही काय बनवताय सेठ? पारुसे सेठ?
मी आज मटण हराभरा.
म्हणजे पालेभाज्या.
हम्म.
हे कशाला आता?
पालेभाज्या, मटकीची मिसळ.
मला वाटलं मुगाची बनते. मटन हराभरा काय मग? मटन हराभरामध्ये काय असतं स्पेशली?
ती सिक्रेट रेसिपी आहे.
काय
सिक्रेट रेसिपी आहे.
मम्मी, तुम्हाला पण सांगा सिक्रेट रेसिपी आहे?
नाही, मला शिकायची पण नाही. तुमची तुम्ही करा आणि तुम्ही मला खायला घाला.
काय बाप्पा, मी जे आज बनवेन ना, तुम्ही त्याला थोडीला बनवू नाही शकत काय? मी जे आज संध्याकाळी बनवणार आहे ना भाई साहेब, असं बनवेन ना की सगळेजण खातच राहतील आणि परत मागत राहतील नुसतं.
काय बनवणार आहे? एवढ्या
आज प्रत्येक महाराष्ट्रीयनची आवडती डिश म्हणजे मिसळ पाव. कोणाला नाही आवडत मिसळ पाव? एक नंबर. आणि आज मम्मीने बनवली मिसळ पाव.
ते कुठं स्टँड कुठं ते
कसलं स्टँड?
त्याच्यावरती ठेवायचं ते.
ते बघा त्याच्या खाली आहे. कशाला स्टँड पाहिजे? ठेवा ना डायरेक्ट.
डायरेक्ट ठेवू.
हा ठेवा. झालं नाही का अजून?
चालू आहे.
काय बाकी राहिलंय?
चालू आहे बाकी.
फास्ट करा गॅस, बंद करून टाका. हम्म? काय?
अब ये कौन है? अरे इतने तो मौसम नहीं बदलते जितने तेरे पापा बदलते.
सांग टेस्ट करून पप्पांचा रिव्ह्यू घ्यायला आले मी. ते बंद कर जरा.
चांगलं आहे, ठीक आहे. टेन ऑन एट,
म्हणजे
दहापैकी आठ मार्क. तुम्ही काय बोलताय पप्पा?
नंबर चला.
चांगलंच झालंय. दर रविवारी बनवून मला देत जा.
खाली बघा ना, इथे कॅमेरा इथं.
दर रविवारी बनवून देत जा मला.
जरा जोरात.
दर रविवारी मला असं छान जेवण देव बनवून देत जा. एक दिवस मला आराम.
तुम्ही सांगा आई कसं झाले,
आई बोलतो त्यांच्याकडे चाललं अशा.
मस्त पैकी खिचडी.
किती मार्क द्याल?
रस्सा.
तुमचा मुलगा चांगलं जेवण करतो का?
तर माझा मुलगा करते म्हणून खातो झाला.
विचारलं तुमचं विचारलं, माझा नवरा तर चांगलाच करतोय.
काय बाबा तुमची काय प्रतिक्रिया?
एक नंबर जेवण आहे.
ते खा.
मी चाललोय, मी मानव, आर्यन, भूषण आम्ही चाललोय. सायकल रिपेअरिंगला दिलेली काल, तर तो सायकल आम्ही रिपेअरिंगची घ्यायला चाललोय आता लगेच. हा दोनशे रुपये देणार. जर पप्पा जिंकले तरी पण ते मला दोन, जर पप्पा जिंकले म्हणजे मी हरलो तर पप्पा मला दोनशे रुपये देणार, आणि जर मी जिंकलो तर मी काही नाही देणार. नाही मग मी पैसे पण घेणार नाही त्यांच्याकडनं त्याचे. त्यांनी फक्त मला हरवू द्या. दोनशे रुपये घेणार आहे मी हरवण्याचे. मी मोठा माणूस आहे, मी त्याला हरणार. हरलो दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे दोनशे दोनशे
ए उठ.
दोनशे रुपये.
ए चालू कर रे.
काय आता मी करणारच नाही चालू. आता तर मी लाईट पण बंद करणार.
नको.
एक मिनिट आवाज कमी करा सेट, एक मिनिट आवाज कमी करा जरा. मित्रांनो, हो मित्रांनो, आज आम्हाला अन्न ग्रहण करण्यासाठी मटण कालवण, मटण रस्सा आणि चपाती आहे. आणि तिथे पिक्चर चालू आहे. अण्णा पण पिक्चर बघत आहेत आणि बाबाश्री सुद्धा पिक्चर बघत आहेत आणि मी स्वयं त्र्यंबकश्री सुद्धा पिक्चर बघत आहे.